नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पंधरा जूनपासून गॅस सिलेंडरवर लागू होणार नवीन नियम. मोदी सरकारचे नवीन महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. एल पी जी गॅस सिलेंडरवर ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही तुमच्या घरात L P G gas cylinder वापरत असाल तर पंधरा जूनपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येणार आहेत. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि L P G gas cylinder अनेकांना मोठ्या सवलती दिल्या जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर बातमीचा फायदा कसा होईल, ज्यांची सबसिडी ब- बंद होईल ते पुन्हा कसे सुरू करतील. काही लोकांनी काही दिवसापूर्वी L P G commercial gas cylinder बाराशेमध्ये वापरला आणि तुम्हाला हे माहीत असेल, परंतु आज जर आपण L P G commercial gas सिलेंडरबद्दल बोललो तर त्याची किंमत आता नऊशेच्या आसपास दिसत आहे सर्व राज्यामध्ये. परंतु असे असतानाही कोणत्या राज्यामध्ये किती रुपयांची घसरण होताना दिसत आहे हे तुम्हाला माहीत असावे. तुम्हा सर्वांना येथे काही राज्य आणि काही शहराबद्दल सांगितले आहे. कोणत्या शहरात L P G commercial gas सिलेंडरची किंमत किती रुपयामध्ये उपलब्ध आहे. या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते. परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. एकतीस मार्चपूर्वी ई के वाय सी करावी लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आले होते, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यापर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना अनुदान दिले जाणार नाही. एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम. पंधरा जूनपासून एल पी जी गॅस सिलेंडरचे नवीन नियम लागू होत आहेत. तीनशेच्या स्वरूपात आणून दिले जाते, मात्र तुम्हा सर्वांना तीनशे रुपये सबसिडी देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडर तीनशे नऊ रुपयांना उपलब्ध आहे. तुम्हाला ते तीनशेच्या सवलतीसह सहाशेमध्ये मिळेल. यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे.